नमस्कार शेतकरी बंधूंनो, जी मक्का 2024मध्ये पूर्ण महाराष्ट्रात गाजली, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात तर मग 3524 या वाणाला पायनियरच्या लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. तर त्याचे कारणही तसंच होते. आपण जर बघितलं, आपल्या भागामध्ये जी झाड संख्या 27-28 हजार एकरी असायला पाहिजे, तर ती आपल्याला कुठेतरी कमी भेटताना दिसते. म्हणून हे जे 3524 वाण आहे, तर याच्यासाठी एक वरदान असं ठरलं आहे की याला आपण बघू शकता, 70 ते 80% झाडांना डबल कंच जे की टोकापर्यंत भरतात. आता ही मक्का जस्ट चिम टाकतीये, तर आपण बघू शकता प्रत्येक झाडाला इथं 90% किंवा 90%पेक्षा जास्त झाडांना आपल्याला दोन दोन कंच दिसताय आलेले आणि ते पण 100% भरणारे अशी सर्वगुण संपन्न 3524 मक्का. तर याच्यामध्ये जर सांगायचं झालं वैशिष्ट्य, तर 3524 मक्काचं लेंडूर जे आहे, बिट्टी ही अतिशय बारीक आहे. 18, 20, 22पर्यंत लाईनी 3524च्या दाण्यांना असतात. तर हे एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. 22 लाईनी मक्का तुम्ही कधी आयुष्यात बघितली नसेल आणि बघूही शकता. 3524 सोडून दुसऱ्या कुठल्याच मक्याला ते नाही आहे. आपला आतापर्यंतचा अनुभव सांगतो. आणि दोन कंचाची क्षमता ही फक्त 3524 मक्याला आहे. तर असे हे तीन मुद्द्यावरती आपण जर बघितलं तर कुठलाही वाण उत्पन्न देऊ शकते, पण हे तिन्ही वाण फक्त एकाच, हे तिन्ही गोष्टी एकाच वाणामध्ये उपलब्ध आहे. बारीक बिट्टी म्हणजे दाण्याचा उतारा अधिक, दाण्याच्या लाईनी 18, 20, 22 कुठल्याही मक्यात उपलब्ध नाही आणि दोन कंच घेण्याची क्षमता जी आपण प्रत्यक्ष लाईव्ह आपल्या डोळ्यांनी बघू शकतो. तर अशा पद्धतीने तीन गुणधर्म असलेली ही मक्का, याचंच कारण लोकांनी याला एवढं डोक्यावर घेतलं आणि खरीपमध्ये 40पेक्षा जास्त एकरी उत्पन्न आणि रब्बीमध्ये 50पेक्षा जास्त उत्पन्न शेतकऱ्यांनी घेऊन स्वतःचा चांगल्या पद्धतीने विकास केला. आपणही मक्का येणाऱ्या टायमात बिनधास्त येणाऱ्या 2025च्या खरीपमध्ये लागवड करा आणि आपला विकास साधा, ही आपल्याला नम्र विनंती. आज बघितलं आपण तर तारीख आहे 9 जानेवारीची. अजून एक महिनाभरान साधारणतः आपण या मक्याचा एक व्हिडिओ आपण परत एकदा शेअर करू. 9 जानेवारी 2025चं आजचं तारीख आहे. स्वप्नील कोलते शेतकरी आहे आपले बावडीचे, वडोद बाजार परिसरामधील हा प्लॉट आहे. तर अजूनही आपल्याकडे काही प्लॉट आहे या मक्याचे. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असा प्लॉट हा यांच्या शेतात आहे स्वप्नील भाऊंच्या. धन्यवाद.